मी सगळ्या संस्थांची पत्रकं गोळा केली. म्हणजे हे किती ठिकाणी काम करतात. टोटल मला पंधरा वेगवेगळ्या संस्थांची पत्रकं मिळाली. आणि आई आईची पत्रकं, बाबांची पत्रकं, म्हणजे दोघांचे वेगवेगळे चालू असतात सोशल हे, तर ते आणि आई स्वतः त्याच्यामध्ये दहा वेगवेगळ्या संस्थांवरती तिच्यासाठी येणारी पत्रकं होती. ती त्याच्यामध्ये ॲडिशनल की आम्हाला आमचा अभ्यास, तेव्हा बाबा अकोल्याला होते लहान असताना, आम्ही लहान होतो तेव्हा काही वर्ष बाबा अकोल्याला, अमरावतीला होते आणि तिच्यावर संपूर्ण सर्व असायचं. मग दुकान, दुकानाची जबाबदारी, आम आमचं शिक्षण म्हणजे आमचं एज्युकेशन आणि प्लस या संस्था, म्हणजे तेवढंच करून नाही तर प्लस या सर्व संस्थांवरती तिने काम करत होती. तर मिलिंद दादा जसं म्हणाला की असे वेगवेगळ्या ह्याच्यावरती दोघांनीही केलेलं आहे काम. ह्यानंतर मी महामंडळाचे ज्येष्ठ नाही, हां, बँकेचे.